नमस्कार मी सुजाता सावंत बालपणी युट्यूब चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे हा धडा बालभारती दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहर वर्षी प्रकाशित झालं धडा आहे हुशार कावळा आणि या धड्याचे लेखक आहेत नारायण सुरवे एक होता कावळा कोळसा जसा काळा काळा नची तोही कडे मान करी इकडे तिकडे एकदा काय झाले त्याला लागली खूप भूक त्याने खाल्लेही खूप खूप खुँ। पण पाणी नव्हते प्यायला शोधून शोधून दमला इतक्यात त्याला दिसली घागर गेला तिकडे भर भर उडून बसला घागरीवर पाणी होते तळाशी त्याची चोच पोचवावी कशी पाणी चोतीत येईना काय करावे कळे ना, ना। कावळा विचार करत राहिला पाणी तर प्यायला हवे मग उपाय शोधायलाच हवा तो उपाय शोधू ला। लागला उपाय काही सुचला नाही पण तो निराश झाला नाही कावळा उपाय शोध राहिला विचार करत बसून राहिला एकच प्रश्न त्याला पडला काय करावे बरे आता बघू लागला इकडे तिकडे त्याला दिसले काही खडे मग एक उपाय सुचला पंख पसरून उडाला त्याने एक खडा आणला पटकन तो घागरीत टाकला डुपकन वाजले काय गंमत पाणी वर उडाले मग खडा मागून खडे आणले भराभर घागरीत टाकले पाणी वर चढत गेले तोचीपर्यंत पाणी आले त्याला खूप खूप आनंद झाला तो, तो पोटभर पाणी प्याला हुशारीचा लाभ झाला